सर्वांना नमस्कार. मी राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड. आपल्याला माहिती आहे की गुरु तेग बहादूरजी साहेब यांच्या शहादतला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त राज्य शासन हिंद की चादर गुरु तेग बहादूर हा कार्यक्रम फार भव्य दिव्य स्वरूपामध्ये नांदेडमध्ये आयोजित करत आहे. त्या अनुषंगाने या कार्यक्रमाची पूर्ण तयारी जोरात सुरू आहे. जवळजवळ बावन्न एकरच्या परिसरावर हा मंडप उभारला जातो आहे. त्यामध्ये आठ लंगर, ए व्ही फिल्मसाठी वेगळं एक्झिबिशन सेंटर, साडेतीनशे स्टॉल, आरोग्य शिबिरं अशी जय्यत तयारी आपली चालू आहे. यासाठी पार्किंग, बाकी लॉजिस्टिक, ट्रान्सपोर्टेशन या सगळ्या सोयी आपण उपलब्ध करून देतो आहे. तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने माझी सर्व नांदेडकरांनाही आव्हान आहे, विनंती आहे की आपण मोठ्या स्वरूपात या कार्यक्रमाला आपली उपस्थिती नोंदवावी, कारण गुरुद्वाराची संपूर्ण प्रतिकृती अत्यंत भव्य दिव्य स्वरूपात आपण या ठिकाणी साकार करतोय. सर्व भाविकांनी, सर्व समाजाने या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी व्हावं. त्याचसोबत या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याकडं आठ ते दहा लाख भाविक येणार आहे. माननीय गृहमंत्री भारत सरकार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्र राज्य, माननीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेश योगीजी, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याणजी असे अनेक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री तसेच धर्मक्षेत्रातील संत या कार्यक्रमाला त्यांची हजेरी लावणार आहेत. तर आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं आणि जे भाविक येणार आहे त्यांना वेगळ्या प्रकारच्या सेवा देण्यासाठी जे इच्छुक असतील संघटना, एन जी ओज, त्यांनी पण जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि त्यांना निश्चितपणे आम्ही स्टॉल उपलब्ध करून देऊ, जेणेकरून या सगळ्या कार्यक्रमाला त्यांचाही हातभार लागेल आणि त्यांच्या सद्भावना जोडल्या जातील. परत एकदा मी सर्वांना आवाहन करतो, आपण या कार्यक्रमाचं जो की चोवीस आणि पंचवीस जानेवारीला होऊ घातलेला आहे याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.